नमस्कार मित्रांनो, मी Chandrakant Thakare. आज अ, पेट्रोल लगत ही जी झोपडपट्टी आहे, ही झोपडपट्टी आपण पाहत आहात. जवळपास हा पेट्रोलचा सिग्नल आहे मार्केट यार्डचा, तिथपर्यंत आहे. तर फुलेनगर पेट्रोलचं आहे फुलेनगर, तिथून ही झोपडपट्टी चालू होती. अतिशय झोपडे आहेत आणि अ, कुठल्याही प्रकारचं पक्क साधन नाही यांच्याकडं आणि यांना शासनाने काहींना घरं दिलेली आहेत. इथं निलगिरी बाग म्हणून एक अ, परिसर आहे, त्या ठिकाणी बिल्डिंगा शासनाने बांधलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी घरं दिलेले आहेत, काहींना दिलेले आहे, फक्त मोजकेच लोकांना आहे. आणि मोजके लोकांना घरं त्यांचे नावं आलेले नाही, त्या लिस्टमध्ये नावं आलेले नाही. तर न येण्याचं कारण असं आहे की ज्या मूलभूत जे डॉक्युमेंट्स असतात, कागदपत्र असतात, त्या कागद कागदपत्रापासून ही लोक, ही मंडळी वंचित आहे. तर बाबा, तुमच्याकडे ration card, Aadhaar card, PAN card या गोष्टी आहेत का?
आहे ना, आमच्याकडे आहे, पण यांच्याकडे नाही काही गरीब लोक.
बाकीच्यांकडे नाही आहेत. मग सरकार काय करतंय? सरकार फक्त झोपेचं सोंग घेतंय का? हा अमृतकाल चालू आहे. जवळपास भारत स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष उलटून गेलेले आहेत आणि भारताच्या प्रधानमंत्र्यांनी हा अमृतकाल साजरा केलेला आहे. मग ह्या अमृतकाळात आणि भारताच्या प्रधानमंत्र्यांनी जवळपास दोन हजार एकोणावीस ते अठरा मध्ये घोषणा केलेली होती की सगळ्यांना पक्के घरं मिळतील, सर्व भारतीयांना पक्के घर मिळतील, कोणीही घरावाचून वंचित राहणार नाही, असं आश्वासनच नव्हे तर ग्वाही दिलेली होती आणि ती ठामपणे दिलेली होती आणि ती सर्व मीडिया समोर व सर्व जनतेला उद्देशून दिलेली होती. परंतु आपण आज या नाशिकमध्ये पाहत आहात, ही परिस्थिती आहे. नाशिकमध्ये बऱ्याचशा अशा झोपडपट्ट्या आहेत आणि मग या झोपडपट्ट्यांमध्ये राहणारे जी गरीब मंडळी आहे, ही गरीब मंडळी आहे, कोणी सेंटरिंगचं काम करतं आणि काही ज्या महिला आहेत तिथं कचरा देखील वेचण्याचं काम करतात आणि त्यांच्या मुलाबाळांचा आणि त्यांचा उदरनिर्वाह हे करत असतात. या ठिकाणी आपण हे लहान लहानसे पोरं पाहत आहात, मुलं पाहत आहात. आ, हे उद्याचं भारताचं भविष्य आहे, हे उद्याचं भारत आहे. हे उद्याचं भारत असं आहे का? हे पहा, या मुलांना शाळेत जाता का? पोरं जाता शाळेत? नाही जात. ही मोठी शोकांतिका आहे आणि ही खूप मोठी विदारक परिस्थिती आहे. हा एक मुलगा शाळेत जातो, परंतु शाळा चालू असताना देखील घरी आहे, म्हणजेच शासन दुर्लक्ष करतं. मग ह्या मुलांना येथून शासन व्यवस्थित राहण्याची यांची व्यवस्था का करत नाही? मग भारत स्वतंत्र होऊन जर पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेले आहेत, भारताचा अमृतकाल जर प्रधानमंत्र्यांनी, देशाच्या राज्यकर्त्यांनी साजरा केलेला आहे, मग या मुलांचं या मुलांचं भवितव्य काय? हे उद्याचं भारत आहे. इतकी मोठी विषमता या देशात आहे. आपण पाहत आहात की अंबानी अदानीचे मुलं व मोठमोठे उद्योगपतींचे व मोठमोठे नोकरदार वर्गाचे जे मुलं आहेत ते खूप हाय क्वालिफाईड होतात आणि मोठमोठ्या चांगल्या चांगल्या शाळांमध्ये जातात. दोन दोन पाच पाच नव्हे तर दहा दहा लाख रुपये वर्षाची फीज भरून त्या मुलांना शिकवलं जातं आणि ह्या मुलांकडं सरकार दुर्लक्ष करतं, सरकार दुर्लक्ष करतं. यांचा रोजगाराचा प्रश्न आहे, यांचा आरोग्याचा प्रश्न आहे, यांच्या शाळेचा प्रश्न आहे. हा सर्व प्रश्न, हे सर्व प्रश्नांना कधी शासन यांच्याकडे लक्ष देईल का? सरकार यांच्याकडे लक्ष देईल का? सांगण्याचा हाच उद्देश आहे की यांना जे मूलभूत जे डॉक्युमेंट आहेत, कागदपत्र आहेत, हे देशाचे नागरिक आहेत का नाही हा मोठा प्रश्न पडतो. यांना आधार कार्ड नाही, काहींना काहींना रेशन कार्ड नाही काहींकडं. मग पाच किलो जे राशन आहे महिन्याचं तुम्ही पूर्ण राशन देतात, या लोकांना मिळतं का? तुम्हाला राशन मिळतं का? राशन मिळत नाही. पहा, या ठिकाणी समोरच्या बाजूलाच फुलेनगर एक वसाहत आहे, कामगार वसाहत आहे.
बोला बोला.
मार्केट यार्ड, भाजीपाल्याचं मार्केट यार्ड या ठिकाणी आहे आणि संपूर्ण तेथील जनता ही मार्केट यार्ड मध्ये बरेचसे लोक तिथं काम करतात. काही वेगवेगळ्या पद्धतीचे उद्योग व्यवसाय करतात, काही कुठं दुकानात कामाला जातात आणि हा संपूर्ण परिसर हा कामगारांचा परिसर आहे. या कामगारांच्या परिसरात देखील अशीच परिस्थिती आहे, पण त्यांना थोडेफार चांगल्यापैकी पक्के घर आहेत. परंतु या ठिकाणी आपण पाहत आहात हे जवळपास पन्नास एक या ठिकाणी या झोपड्या आहेत आणि झोपड्या काही पक्क्या नाही. आता पावसाळ्याचे दिवस आहेत, या ठिकाणी पाणी साचणार, या ठिकाणी डेंग्यू होणार, या ठिकाणी मलेरिया होणार, हा आजाराचा फैलाव या ठिकाणी संपूर्ण शहरात देखील पोहोचू शकतो. म्हणून शासनाला कळकळीची विनंती आहे की या अशा गोरगरीब जो तबका आहे, अतिशय खालचा तबका आहे, या खालच्या स्तरातील लोकांना देखील योग्य तो न्याय द्यावा आणि यांच्याकडे यांच्या मुलाबाळांचं योग्य संगोपन असेल, यांच्या शाळेचा प्रश्न असेल, यांच्या आरोग्याचा प्रश्न असेल व ज्यांच्या कागदोपत्रीचा जो प्रश्न असेल तो कागदोपत्रीचा प्रश्न देखील या ठिकाणी मिटवण्याचं काम शासनाने पुढे पुढे येऊन ते करायला पाहिजे.
काही आयोजन करायचं
यांच्यात जे व्यसन जडलेलं आहे, हे व्यसन देखील व्यसनच्या व्यसन मुक्तीचे जे सरकारने काम हाती घेतलेलं आहे, हे काम सरकार इथपर्यंत का पोहोचत नाही?
चालू ठेवतो पण लेकरांचं काय करायचं?
यांना चांगलं समुपदेशन का करत नाही की कुठलाही कुठलंही व्यसन असेल ते व्यसन चुकीचं आहे असं समुपदेशन या लोकांपर्यंत का करत नाही? हा मोठा प्रश्न आहे. भारताची ही स्थिती आहे. हा उद्याचा भारत आहे, हा उद्याचा भारत आहे.
माझ्या
काय म्हणाल तुम्ही या ठिकाणी ज्या मूलभूत सुविधापासून तुम्ही वंचित आहात, तुम्हाला सरकारकडनं योग्य ते तुमच्या राहण्याचा असेल, आरोग्य असेल, शाळे तुमच्या मुलाबाळांचा शाळेचा प्रश्न असेल, त्या प्रश्नांकडे सरकारने गांभीर्याने लक्ष द्यायला पाहिजे का नाही पाहिजे?
बोला बोला तुम्ही.
द्यायला पाहिजे.
द्यायला पाहिजे ना.
या ठिकाणी बरेचशा लोकांना डॉक्युमेंट नाही म्हणे, आधार कार्ड नाही, पॅन कार्ड नाही.
आधार कार्ड नाही, पॅन कार्ड नाही, रेशन कार्ड नाही, टायमावर धान्य भेटत नाही.
वा एवढं झालं, अजून
धान्य आल्यावर आता ज्याच्याकडे असेल तर तो खाऊ शकतो, पण बाकीच्यांकडे नसल्यामुळे कोण कसं काय देणार आहे?
आणि आमच्या आधार खाता बनवून देणार ते.
शासनाच्या बऱ्याचशा योजना आहेत, त्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचतात का?
नाही, नाही पोचत.
नाही कोण.
कुठलीही योजना शासनाची यांच्यापर्यंत पोहोचत नाही. आता महाराष्ट्र शासनाने माझी लाडकी बहीण योजना आणलेली आहे. खरं तर माझी लाडकी बहीण योजनेचा संपूर्ण लाभ ह्या झोपड्यांमध्ये राहणाऱ्या ज्या महिला आहेत, ही महिला भगिनी आहेत, यांना मिळाला पाहिजे. खऱ्या अर्थाने यांना मिळाला पाहिजे, ना की चांगल्या चांगल्या घरांमध्ये राहणारा आणि चांगला उद्योग व्यवसाय व नोकरी असणारा महिला ह्या सगळ्या यो या सर्व योजनांचा लाभ घेतील आणि हे लोक पुन्हा एकदा वंचित राहतील. या असं वंचित राहू नये आणि अशा गोरगरिबांकडे सरकारने व्यवस्थित लक्ष दिलं पाहिजे. या ठिकाणी कुठल्या प्रकारची झोपडी या ठिकाणी दिसता कामा नये.
ते म्हटलं सरकार आमचं तेच बोलणं.
यांना पक्के घेरे खरं दिले पाहिजे. यांना चांगल्या प्रकारचं राहणीमान यांचं कसं सुधरेल, यांचे व्यसन कसं, हे व्यसनमुक्त कसे होतील याकडे सरकारने गांभीर्याने यांच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे.
ते भेटलंच हा, तेच म्हटलं माझं ते.
तरच उद्याचा भारत हा जगाचा जगावर राज्य करेल आणि जगाचा महासत्ताक जर बनवायचा असेल, एका एका बाजूला मोठं चित्र उभं केलं जातं की देश हा महासत्ताक महासत्ताक होण्याकडे वाटचाल करीत आहे, परंतु आपण जर जमिनी लेवलवर पाहाल, जमिनी स्तरावर पाहाल तर अशा पद्धतीचं भारताचं हे भविष्य भविष्य आहे, भवितव्य आहे. हे भवितव्य कधी सुधरेल? आणि आपण जो ढिंडोरा पिटतो आहे की भारत हा महासत्ताक होईल, महासत्ताक होईल, नक्कीच होईल, परंतु या लोकांचं योग्य ते संगोपन, योग्य ते व्यवस्थापन यांचं जर आपण केलं तर नक्कीच या ठिकाणी भारत महासत्ताक झाल्याशिवाय राहणार नाही.
हो सर.
ही जी येणारी पिढी आहे, या येणाऱ्या पिढींचा आज आरोग्य असेल, यांचा शाळेचा प्रश्न असेल, त्यांच्या उद्या नोकरीचा प्रश्न असेल, त्यांचा व्यवसायाचा प्रश्न असेल, हे कोण पाहिल?
प्रार्थना घेतल्याशिवाय प्रार्थना घेतल्याशिवाय शाळेत नाही जात.
मी कृपया शासनाला विनंती करतो व केंद्र सरकारला देखील विनंती करतो की ह्या लहान मुलांचं, या समस्त या गोरगरीब बांधवांचं व्यवस्थित व्यवस्थित असं सं व्यवस्थापन करावं, एवढीच मी मागणी करतो. आणि एवढंच सरकारला देखील मी सांगतो की योग्य प्रकारे यांचं व्यवस्थापन करावं. धन्यवाद. मी चंद्रकांत.